खरं तर गेल्या आठ दिवसापूर्वी जुन्नर नारायणगाव रोडवर एक भीषण अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये जवळपास नऊ जणांचा जागीच मृत्यू झाला होता. आता आपण ज्या मॅक्स केअर हॉस्पिटलच्या खाली उभे आहोत त्याच मॅक्स केअर हॉस्पिटलमध्ये बहुतांश जखमींना आणलं होतं. अद्यापही काही जखमी या ठिकाणी आहेत. त्यातीलच खरं तर एक इनामदार म्हणून एक अतिशय दुर्भाग्यवशाली कुटुंब या ठिकाणी आहे. त्याचं एक दोन वर्षाचं लहान बाळ खरं तर या अपघातामध्ये गेलं. तर माझ्यासोबत वसीम इनामदार आहेत. वसीम ना माझ्यासोबत वसीम इनामदार आहेत. त्या मुलाचे ते वडील आहेत आणि त्यांची पत्नी आतमध्ये अनकॉन्शियस अवस्थेमध्ये उपचार घेत आहे. खरं तर अपघात होऊन जातो. अपघातानंतरची जी दहापता आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या दहापतेवर कुठेतरी फुंकर घालण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादीचे युवा नेते आहेत सुरेश भाऊ वाघ ते या या ठिकाणी आहेत. सुरेश भाऊ, तर अपघात होऊन गेला आहे, तो अपघातानंतरची जी दहापता आहे, खरं तर आता त्या माऊलीला हे सुद्धा माहीत नाही की तिचं बाळ गेलं, अद्यापही ती कोमामध्ये आहे. त्यांच्याकडे उपचार करण्यासाठी देखील पुरेसे पैसे नाही आहेत. अशा बाबतीत आता या सर्व काय बोलाल? मी मी तर अगदी निशब्द झालो या सगळ्यामध्ये.
खरं तर अरुणराव, आठ दिवसापूर्वी नारायणगावमध्ये जो भीषण अपघात झाला आणि त्यात आपण पाहिले की नऊ जण मृत्युमुखी पडले. त्या त्यात अनेक जण लहान मुलं होती, महिला होत्या, काही ज्येष्ठ होते. जुन्नर तालुक्यातील आपल्या कांदळी गावचे काही लोक होते, काही राजगुरुनगर येथील काही लोक होते. आणि ह्या भीषण अपघातात तर जे नऊ हुतात्मे झाले आणि मॅक्स केअर हॉस्पिटलला सहा पेशंट उपचार घेत होते. आता ही सगळी मंडळी आपण जे पाहतोय सगळी ॲक्सिडेंट ॲक्सिडेंटमधली मंडळी, यांची पत्नी असेल, यांची मेवणी असेल, यांचे वडील असेल, हे सगळे इथे जे लोक आहेत, यांचे पती आहेत, म्हणजे प्रत्येक जे इथं आपण पाहतोय की प्रत्येकाचे नातेवाईक इथं उपस्थित होते.
काही नाही.
हा अपघात इतका भीषण होता आणि त्यानंतर खरं तर तुम्ही हॉस्पिटलला आलाय आठ दिवसापासून हे प्रत्येक नातेवाईक सांगतील, आम्ही प्रत्येकाची या ठिकाणी कशी प्रत्येकाची आम्ही विचारपूस करतोय की जेणेकरून की आपल्या पेशंटला काही कमी पडायला नको. आमची मनापासून तळमळ ही होती, आता ठीक आहे अपघातात नऊ बळी झालेत किंवा नऊ मृतात्मे झालेत, परंतु आता हे ही संख्या वाढायला नको. ॲटलिस्ट ह्या पेशंटला तरी योग्य ते उपचार मिळाले पाहिजे. आणि खरोखर Max Care hospital doctor Pratik Patil यांचे द्यावे तेवढे धन्यवाद कमी. त्यांनी तातडीने जे उपचार सुरू केलेले आणि अरुणराव आमदार साहेबांच्या सूचनेनुसार तहसीलदार साहेबांनी पण या सगळ्या जखमी पेशंटचे प्रस्ताव शासनाकडे पाठवलेत. यांना अजूनपर्यंत एक रुपया आपण भरायला लावलेला नाही का भरले?
हॉस्पिटलचा एक रुपया भरायला लावलेला नाही. आणि गव्हर्नमेंट त्या माध्यमातून खरं तर तहसीलदार साहेबांनी सांगितलं, मी तहसीलदार साहेबांना आता शेळके साहेबांशी पण बोललो, त्यांनी सांगितले कालच हे प्रस्ताव गेले, कलेक्टर साहेबांकडे गेले. नक्कीच यांचे काय काही जणांचे याच्यात डिस्चार्ज पण आहे. म्हणजे डॉक्टरांनी पण मगाशी मी डॉक्टर साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं की आमचं तहसीलदार साहेबांशी बोलणं झालंय, आमदार साहेबांशी बोलणं झालंय, ह्या माध्यमातून पण त्यांना मदत होती. परंतु आज जर आपण विचार केला, आता या आमचा वसीम भाई बघा, वडच गावातला आपला तरुण आहे, काय वय आहे, किती लहान वय याचं बघा. आज याचं लहान दोन वर्षाचं बाळ गेले आणून, इतकी वाईट परिस्थिती आहे, किती मोठा एवढा धक्क्यात आहे. आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये याची पत्नी म्हणजे त्या बाळाची आई अजून पण अनकॉन्शियस, अजून पण ती डोळे नीट उघडत नाही, तिला माहीत पण नाही तिचं बाळ गेलंय.
दुर्दैवी आहे.
इतकी दुर्दैवी घटना आणि एवढं मनाला खंत वाटते, शोकांतिका, खरोखर वाईट वाटतं की एका मातेला माहीत पण नाही तिचं बाळ गेलं. आणि हे सगळं कुटुंब आपण पाहतोय आज आपल्या मुस्लिम समाजातील हे जे कुटुंब आहे, वसीमभाई त्यांची मुलगी वसिफा, बरोबर ना, वसिफा नाम झालं, वसिफा जी मुलगी होती छोटी दोन वर्षाची, त्याच्यात ती मृत्युमुखी पडली त्या ऍक्सिडेंटमध्ये. आणि त्यांचे मिसेसचं नाव तस्लीम, ती आता गंभीर त्या ठिकाणी तिच्यावर उपचार सुरू, म्हणजे गंभीर स्वरूपात खरं तर ती जखमी आहे. आणि मला वाटतं पॅरालिसिस सारखं, मेंदूपासून सगळं पॅरालिसिस सारखं तिला झालंय, ती एकदम अनकॉन्शियस मध्ये, तिच्यावर ते अजून इतका प्रतिसाद देत नाही, थोडा थोडा आता द्यायला लागली प्रतिसाद. परंतु अरुणराव ज्यावेळेस ती शुद्धीवर येईल, ती पहिलं पहिलं विचार येईल, बाळ माझं बाळ कुठे आहे.
आणि त्यांना ते समजेल त्यावेळेस ते पुन्हा
म्हणजे हे सगळे लोक कसं कसं या प्रसंगातून फेस करतात. हे ऍक्सिडेंट झालाय, आठ दिवस झालेत, परंतु ही सगळी लोक आजही खरं तर अपघात तर कोण विसरू शकणार नाही, परंतु आजही त्या अपघातातून खरं तर कोण बाहेर आले नाही, फार मोठ्या धक्क्यात आहेत. त्यांना सगळ्यांना आधाराची गरज आहे. मी रोज यांना विचारा, हे दोन भावांना काय करू काय नाही, यांच्या समोर अवस्था होती. मला सारखं म्हणजे, दादा आम्ही पुण्याला नेऊ का, काय करू का, मला तुम्ही काळजी करू नका, शेवटी आधार महत्वाचा आहे. मंगेश असेल, हे असेल, आणि निदान ह्या आपल्या सगळ्या तालुक्यातील आपले लोक यांना आधार दिला पाहिजे, व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, गायडन्स केलं पाहिजे. त्या माध्यमातून डॉक्टर साहेब असतील, आम्ही असं त्यांना वेळोवेळी आधार दिला. आणि आज यांचे वडील गणपत गाडगे, त्याचप्रमाणे फक्त आमचा एक शुभम गाडगे पुण्याला गेला साईनाथ हॉस्पिटलला, बाकी सगळे पेशंट इथं उपचार घेतात. फक्त यांची फक्त जी मिसेस आहे ह्या फक्त यांच्यावर गंभीर स्वरूपात त्या ठिकाणी म्हणजे ते जास्त जखमी आहे, म्हणजे ते अजून पण त्यांचे डोळे उघडत नाही, ते एकदम अजून कोमा अवस्थेत म्हणतो आपण त्या पद्धतीने त्यांची अवस्था आहे. खरोखर
थोडंसं थांबवतो तुम्हाला. शासन जरी म्हणत असेल की आम्ही त्यांना काही प्रमाणात मदत करू, शासन अशी किती मदत करणार आहे या सगळ्यांना? उपचाराचा खर्च हा खूप मोठा असतो.
नाही कर जे काय डॉक्टरांचं इथं जे उपचार होते त्या दिवशी पण आमदार साहेबांनी सांगितलं होतं की इथं कुठल्याच नातेवाईकांना ह्या बिलाचा असेल, आर्थिक काही त्रास करू नका, जे काय असेल आम्ही म्हणजे जे नऊ मृतात्मे झालेत त्याच्यात जे एक्सपायर झाले त्यांना तर ती मदत मिळणारच आहे गव्हर्नमेंट, परंतु यांना पण हे जखमी जे आहेत त्यांना पण मदत मिळाली पाहिजे.
शासनाने मदत जाहीर केली.
म्हणून खरं तर आमदार साहेबांनी पण ते तातडीने सूचना केल्या होत्या. तहसीलदार साहेब पण त्या ठिकाणी त्यांनी पण ते पाठपुरावा करतात. ते काल पण हे ह्या गोष्टी सगळ्याचे प्रस्ताव गेले. ते डॉक्टर साहेब पण मला वाटतं हॉस्पिटल संदर्भात मला वाटतं कुठला यांना एक रुपया आजपर्यंत कुठला मागितला नाही. त्याच्यामुळे जे उपचार सुरू आहे खरोखर डॉक्टर साहेबांचे पण धन्यवाद मला तेवढं पाहिजे. तुमचे बाबा कोण?
मुलगी.
ऋतुजा. ऋतुजाच ना?
नाही, आपल्या स्वाती स्वाती
नाही, स्वाती
स्वाती.
स्वाती उत्तम बोर.
किती वय? ती ऍक्सिडेंट मध्येच आहे ना आपल्या?
हा,
हा, तिकडे जनरल वॉर्ड मध्ये आता.
किती वय किती असेल त्यांचं
अं, वय आहे पंचवीस तीस पंचवीस.
अंदाजे?
म्हणजे अरुणराव जे पेशंट आता स्टेबल झाले त्यांची मुलगी असेल, जे दुसरी आमची ऋतुजा म्हणून आहे, परत राजगुरुनगरच्या दोन मुस्लिम महिला त्या हा यांचे मेवणे ते पण आहेत, ते आता थोडं स्टेबल झाले, त्यांना मग त्यांना डिस्चार्ज आहे.
नाही
पण बाकीचे जे आहेत आता गणपत गाडगे आहेत किंवा यांचे मिसेस आहे, जर थोडे म्हणजे जास्त गंभीर जखमी होते ते.
अपघाताच्या दिवशी तरी अनेक लोक त्या ठिकाणी आले, अनेकांनी भावना व्यक्त केली. अपघातानंतर मात्र कुटुंबाला एकट्यालाच झगडावं लागतं. अशा कठीण परिस्थितीत देखील सुरेश भाऊ हे सातत्याने गेल्या आठ दिवस तुमच्या पाशी येत आहेत.
हो.
काय
आम्हाला काही कधी पण कॉल केला तरी दादा उपस्थित राहते. आमचं मार्गदर्शन करणारे दादाचे, कारण काही जरी असलं तरी म्हणजे आता आम्हाला वाटायचं ना की थोडं हळू काय केलं पाहिजे. तर दादा कॉल दादा आम्ही पहिला फोन करायचो, दादा म्हणायचे नका करू म्हणून, डॉक्टर आपले व्यवस्थित आहे सर्वांचं नाही का, मी आहे काय ना तिथे आपण असं. त्यामुळे जरा आम्हाला धीर भेटायचं नाही का. कारण आमचं एक करता आमचे वडीलच असे पडल्यावर आम्ही जरा म्हणजे काय काय करावं काय नाही झालं की नाही. मग दादा आमचं कॉल करत असं डेली दादा डेली सकाळ संध्याकाळी सकाळी चालत तरी ते जाऊन मला काही काही नाही दहा एक वाजता तरी आम्ही डॉक्टरांसोबत चर्चा करायची, कसे काय हो कसे काय हो पेशंट कसे काय विचारपूस करायला यायचे कसं व्यवस्थित म्हणजे मार्गदर्शन चांगलं दादांचं, साथ चांगली आम्हाला भेटते दादांची.
डेली दोन एक दोन एकदा राऊंड असायचे. सुरेश भाऊ, खरं तर त्या दिवशी अनेक जण आले, अनेकांच्या बाईक्स आल्या, तिथं देखील आले. दुसऱ्या दिवसापासून येणारा नेता मात्र सुरेश भाऊ.
नाही, खरं तर अरुणराव ही सगळी आपली सर्वसामान्य लोक आहेत आणि यांना म्हणजे अपघात झाल्यानंतर खरोखर सगळ्या नातेवाईकांना असेल, कुटुंबाला असेल, एक आधाराची गरज. आम्ही नाहीतर हे इतके हतबल झाले होते, नेमकं काय करायचं अशा प्रसंगी, आमच्या वडिलांची आज अशी अवस्था आहे, काय करू काय नाही. आम्ही रात्रीची स्कॅन केलं, काय रे या सगळ्या गोष्टी ही पोरं इतकी व्हायबल झाली होती, पुण्याला नेऊ का कुठं बाहेर नेऊ का, ठीक आहे तुम्ही काळजी करू नका, आपण इथं स्टेबल करू, वडिलांना स्टेबल करू.
हो
या खा म्हणजे त्यांना जो धीर दिला किंवा आधार दिला ह्या खात्रीवर ते इथं थांबले. आणि हे सगळेच पेशंट असेल, यांचे पण नातेवाईक, आमच्या अफसरचे सगळे नातेवाईक, हा कांदळी गावचा आपला, याच्याकडेच ते सगळे म्हणजे कार्यक्रम होता.
कांदळी मायकट आलो कार्यक्रम होता.
आणि ते आपण पाहतो की जेव्हा मुस्लिम समाजातील जे लोकांचं जे अपघात झालाय हे सगळे यांच्याकडे नातेवाईक म्हणून आले होते. आणि कांदळीवरून येताना ते मॅक्झिमो गाडीत हे सगळे सापडले.
त्या अपघातामध्ये तुमचं कोण आहे आता अपघातामध्ये?
मेवणी ते
खरं तर अरुणराव, या वसीमबद्दल मला खूप वाईट वाटतं.
वसीम हा थोडंसं मला पण बोलायचं आहे वसीमचं.
म्हणजे तुम्हाला सांगू का, दोन वर्ष बाळासोबत आनंदाने घालवणं, काय ते जे ते ते जे आनंदाचे क्षण, बाळ ज्यावेळेस जन्माला आला असेल, आई वडिलांनी केलेला आनंद, कुटुंबाने केलेला आनंद, आणि त्यानंतर असं अचानक अपघातामध्ये बाळ जाणं, मला वाटतं या वसीम म्हणजे हा खरं तर बाळाचा वडील आहे, पण आज पत्नीमुळे तो केवळ शांत आहे, इथे दुःख पण त्याला व्यक्त करता येत नाही.
वसीम भाई, तुम्हाला थोडं मध्ये मध्ये
अरुणराव, अशा त्या माणसाची अवस्था.
किती वर्ष झाली तुम्ही
सहा वर्ष झालं लग्नाला, चार वर्ष
जोडी एकच
एकच
पत्नी
हो, कसली कसली
काही सांगितलं नाही.
नाही, काय नाही. डॉक्टर थोडं गोळी वगैरे दिली, जास्त काय असं नाही. मंडळी ते म्हणजे इकडे तिकडं म्हणजे तिकडं तिकडं सोडून तिकडे तिच्या बसून बोलणार नाही आनंदाने बुवा आहे बाळ म्हणजे तिला
अरुणराव,
ती दुर्भाग्यशाली बाब आहे, त्याला बाळाचं दुःख सुद्धा व्यक्त करता येत नाही.
कळाली पण नाही.
एकीकडं पत्नी मृत्यूशी झुंज देते आणि त्याचं बाळ गेले. पत्नीसमोर जाताना मात्र हसरा चेहरा घेऊन जातोय आणि घरी जेव्हा तो बाहेर पडेल तेव्हा मात्र त्याला त्याचं दुःख व्यक्त करायला, म्हणजे किती दुर्भाग्यपूर्ण खरं सुरेश भाऊ, किती
शेवटी अरुणराव बाप हा बाप असतो. वडिलांचं कर्तव्य वसीम जे बजावतोय आज इकडे बाळाचं दुःख मनात ठेवून पत्नी समोर जातो, तर कल्पना द्यायची नाही, तुला अजून माहीत नाही की बाळ कुठे गेलं. अशा परिस्थितीत खरं तर आता पत्नी वाचली पाहिजे. म्हणजे मी पण या ठिकाणी अं, देवाकडे हीच प्रार्थना करतो की यांची पत्नी असेल तर हे आता ह्याच एक जास्त गंभीर हे वाचल्या पाहिजे. आणि डॉक्टरांशी मी बोललो आणि खरोखर डॉक्टरांनी इतक्या चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले. आता ती आवाज तिला दिला त्याच्यात तिला कळतंय, समजतंय. म्हणजे अशा परिस्थिती आली, नक्कीच यांची मिसेस नक्कीच त्या ऍक्सिडेंटमधून वाचेल अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि यांनी जे दाखवलेलं धैर्य किंवा यांच्या कुटुंबाने आज इकडे बाळाचं दुःख बाजूला ठेवून आज पत्नीला वाचवण्यासाठी जी धडपड आहे या कुटुंबाची, आणि आम्ही फक्त एवढंच की आम्ही त्यांना आधार देण्याचं काम करतो.
हे दुःख किती आहे की हे बाप बाप म्हणून त्याला ते दुःख सुद्धा व्यक्त करता येत नाही. पत्नीसमोर जाताना त्याला हसरा चेहरा घेऊनच जावं लागतो. खूप दुर्भाग्य.
अरुणराव अरुणराव शेवटी बाप, आम्ही मग सांगितलं बाप हा बाप असतो. कदाचित हा बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये जाऊन बॉक्साबॉक्सी रडत असेल किंवा झोपताना रडत असेल, काय करणार हो? एवढं मोठं दुःख बाळ, ज्या बाळाशी सहा वर्ष लग्न झाले आणि सहा वर्ष लग्न झाली आणि आता कोणतरी त्याला मुलगी झाली, एकच आपत्ती एकुलती एक, आणि एकुलती एक आपत्ती त्याच्यात जाणं एवढं मोठं दुःख, एवढं पाडासारखं दुःख आहे. आणि त्या बाळाबरोबर जे दोन वर्ष त्यांनी आयुष्य घालवलं, नवरा बायको किंवा जे आनंदाचे क्षण घालवले आणि अचानक असं बाळाने सोडून जाणं, हा म्हणजे हा अपघात कितीतरी कुटुंबाला त्या ठिकाणी उद्ध्वस्त करणारा अपघात ठरलेला आहे. फार गंभीर अपघात, कितीतरी कुटुंब त्याचा उद्ध्वस्त झालीत आणि या सगळ्या गोष्टीचं वाईट वाटतं. पण आपण या ठिकाणी या सगळ्या माणसांना आधार दिला पाहिजे, हे सगळे आपले सामान्य कुटुंबातील लोक यांना आधार दिला पाहिजे. म्हणून मी रोज यांना विचार, रोज येऊन यांना भेटतोय, यांना आधार देतोय.
सुरेश भाऊ, खरं तर अपघात एका दिवसाचा असतो, परंतु त्यानंतर अनेक कुटुंबही उद्ध्वस्त होत असतात. त्या काय वाहन चालकांना काय तुम्ही आवाहन करता?
नाही खरोखर अरुणराव, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तर वाहन चालकांनी शिस्त पाळली पाहिजे. आणि ह्याच्या बाहेरच्या ज्या गाड्या आहेत, आता ती आयशर गाडी हरियाणाची होती, काय करणार हो आपण तरी? नॅशनल परमिटच्या गाड्या ही लोक नशा करून येतात, काय करणार? सर्वसामान्यांनी रस्त्यावर जायचं का नाही? आज तो आमचा नारायणगावातील युवराज बावळ त्याचा जो गेलाय, त्याचा कुठं अपघात होऊ नये, त्याचा कुठं ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून घरच्यांनी काही त्याला मोटरसायकल दिली नाही अरुणराव, आणि तो बिचारा बँकेमध्ये गेला. म्हणजे कॉलेजचा ऐन तारुण्यातला पोरगा आज त्याच्या आयुष्यापर्यंत त्याला पोलीस व्हायचं होतं, मोठं स्वप्न होतं. काय करायचं सामान्य लोकांनी? फार म्हणजे फार वाईट वाटतं या गोष्टीचं. नेमकं अशा वेळेस ज्यावेळेस घटना होत, फक्त आमच्यासारखा आमच्यासारखे कार्यकर्ते म्हणून फक्त आधार देण्याचं या ठिकाणी आमचं जे कर्तव्य आहे आम्ही ते बजावत असतो. तिथे डॉक्टरांना असेल किंवा यांना असेल, हे कोऑर्डिनेशन राहिलं पाहिजे. यांना पण हॉस्पिटलकडून असो ना, आर्थिकमुळं हे कुठं वंचित राहिलं नको उपचाराला, म्हणून आमचे यांना रोजची मदत आहे, बाकी काय नाही.